रोज रात्री झोपताना तुम्हाला हे लावायचं आहे, तेही किती दिवस, फक्त आणि फक्त पाच वेळा लावायचं आहे, म्हणजेच की पाच रात्री तुम्हाला हे लावायचं आहे. सहाव्या दिवशी तुमच्या चेहऱ्यावरचे जे पिंपल्स आहेत ते गायब झालेले तुम्हाला दिसणार आहेत. नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत हे तुमच्या लक्षात आलेलं आहे टायटल आणि थंबनेल पाहून. तुमच्या चेहऱ्यावरती कितीही पिंपल्स असले तरी सुद्धा फक्त आणि फक्त पाच दिवसामध्ये हे पिंपल्स जे आहेत ते जाणार आहेत. कारण की इथं आपण एक मी तुमच्याशी अशी एक वस्तू शेअर करणार आहे, जादुई वस्तू आपण म्हणू शकतो, आणि ती वस्तू कोणती आहे, कशी वापरायची, हे सगळं काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पहा. व्हिडिओ, अ, व्हिडिओमध्ये सगळं काही डिटेल तुम्हाला लक्षात येणार आहे, पण स्किप अजिबात करू नका, कारण की एखादी छोटीशी गोष्ट जी आहे, कारण की हे जे Oil आहे हे खूप पॉवरफुल आहे, याला कसं वापरायचं हे माहीत असणं तितकंच महत्वाचं आहे. बघा, या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी ती कोणती वस्तू शेअर करणार आहे, तर ती वस्तू आहे Tea Tree Oil. आता हे Tea Tree Oil कसं वापरायचं बघा, कधीही Tea Tree Oil डायरेक्ट चेहऱ्यावरती किंवा डायरेक्ट केसांना वापरायचं नसतं. Tea Tree Oil आपले काय करतं, आपले पिंपल्स वगैरे जे असतात ते कमी करण्यासाठी खूप जास्त मदत करणार आहे. आता आपण स्किनच्या संदर्भात विचार करतोय, त्यामुळे तेवढाच मर्यादित याचा वापर आपण पाहणार आहोत. तर बघा, Tea Tree Oil आपल्या चेहऱ्यावरचे जे पण डाग धब्बे आहेत, पिंपल्स आहेत ते कमी करण्यासाठी खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. पण काय होतं, बऱ्याचदा काय होतं की हे कसं वापरायचं हे आपल्याला माहित नसल्यामुळं आपण काय करतो, चुकीच्या पद्धतीने याचा वापर करतो आणि साईड इफेक्ट जे आहेत ते जास्त प्रमाणामध्ये आपल्याला मिळतात. तर बघा, पहिली गोष्ट जी आहे ती काय आहे, Tea Tree Oil जे आहे ते कधीच डायरेक्ट आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचं नाही. यामध्ये अशा काही वस्तू मिक्स करायच्या असतात आणि त्या लावायच्या असतात, तेव्हाच तुम्हाला रिझल्ट जो आहे तो चांगला आणि फास्ट मिळतो. तर बघा, हे Tea Tree Oil आहे आणि आता आपल्याला कोणती वस्तू लागणार आहे ती सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली जी वस्तू मी घेतलेली आहे ती आहे खोबऱ्याचं तेल. आता इथं किती घेतलेलं आहे खोबऱ्याचं तेल, तर अर्धा चमचा खोबऱ्याचं तेल घे-, घेतलेलं आहे. पोहे खायचा जो चमचा असतो ना, त्या चमच्याने अर्धा चमचा खोबऱ्याचं तेल घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला काय मिक्स करायचं आहे, Tea Tree Oil. तर Tea Tree Oil किती मिक्स करायचंय ते सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. तर आपल्याला Tea Tree Oilचे फक्त आणि फक्त दोन ड्रॉप घालायचे आहेत, दोन थेंब घालायचे आहेत, बस. दोन पडलेले आहेत, यामध्ये एखाद जास्त चालेल पण दोन जास्त नको. तर दोन ड्रॉप मी इथं घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला काय मिक्स करायचंय यामध्ये, तिसरी जी वस्तू आहे ती आहे व्हिटॅमिन ई. तर बघा, व्हिटॅमिन ई सुद्धा आपला चेहरा जो आहे तो सॉफ्ट करण्यासाठी खूप जास्त मदत करते, त्यामुळे इथं आपण व्हिटॅमिन ई मध्ये जे जेल असतं ते यामध्ये घालतोय.
तर सर्वच घालायचं आपल्याला. एक व्हिटॅमिन ई ची कॅप्सूल घेतली आणि ती पूर्णपणे यामध्ये घातलेली आहे. आता व्यवस्थित मिक्स करायचंय. इथं खूप सगळ्यात जास्त महत्वाची गोष्ट काय, जर तुम्ही Tea Tree Oil जास्त घेतलं किंवा जास्त चुकून पडलं तर मग तुम्हाला रिझल्ट जो आहे तो चांगला मिळणार नाही, म्हणजे तुम्हाला हवा तसा रिझल्ट मिळणार नाही. त्यासाठी लक्षात ठेवायचे, अर्धा चमचा तेलामध्ये, खोबऱ्याच्या तेलामध्ये, आणि कुठलंही सुवासित तेल घ्यायचं नाहीये, नॉर्मल खोबऱ्याचं तेल, पॅराशूटची बॉटल जी असते त्यातलं घेऊ शकता किंवा कच्च्या घाण्याचं जे मिळतं, घाण्याचं जे तेल मिळतं ते घालू शकता, घेऊ शकता. त्यामध्ये फक्त आणि फक्त मोजून दोन थेंब आपल्याला Tea Tree Oilचे घ्यायचे आहेत आणि एक व्हिटॅमिन ई ची जी कॅप्सूल आहे ती त्यातलं जेल जे आहे ते घालायचंय, व्यवस्थित मिक्स करायचंय. खूप जास्त एकदाच बनवून ठेवू नका, फ्रेश तुम्ही बनवत जा दररोजच्या दररोज. आणि हे काय करायचंय, रोज रात्री झोपताना, आता माझ्या चेहऱ्यावरती काहीच नाही, फक्त लिपस्टिक आहे तरी, अं, मी थोडंसं दाखवणार आहे, कारण की मला फक्त इथे झालेले pimples दोन ते तीन, आणि अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, मसाज करू शकतो. इथेच आहे म्हणून मी काय प्रयत्न करणार आहे, एवढ्याच भागामध्ये हे लावणार आहे. तुम्हाला पू-, संपूर्ण चेहऱ्यावरती जर असतील तर संपूर्ण चेहऱ्यावरती व्यवस्थित लावायचे, एक मिनिट हलका मसाज द्यायचा आहे. मसाज म्हणजे खूप जास्त मसाज द्यायची गरज नाहीये, हलका मसाज द्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला झोपून सोडायचंय. दुसऱ्या दिवशी थंड पाण्याने अगोदर चेहरा धुवा आणि नंतर तुमचं जे पण फो-, अं, फेस वॉश वापरता तो फेस वॉश वापरून तुम्ही चेहरा क्लीन करा आणि नॉर्मल तुमचं जे मॉइश्चरायझर आहे ते लावायचं आहे. फक्त एवढंच करायचंय. किती दिवस करायचंय, पाच दिवस, म्हणजे की पाच रात्री तुम्हाला हे करायचं आहे. तुमच्या चेहऱ्यावरचे अर्ध्याच्या वर pimples जे आहेत ते गायब झालेले दिसणार आहेत, कारण की हे तितकंच पॉवरफुल आहे, खूप जास्त पॉवरफुल आहे. त्यामुळे लक्षपूर्वक यामध्ये किती थेंब घालायचे आहेत तर मोजून दोन थेंब घालायचे आहेत, एवढं लक्षात ठेवायचंय. अशा पद्धतीने तुम्ही पाच दिवस जेव्हा फॉलो करता आहे ते, आणि डोळ्याच्या, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट काय तर डोळ्याच्या आजूबाजूला लावायचं नाहीये, जिथं जिथे pimples आहेत आणि, अ, डोळ्यापासून वाचवायचंय, नाही तर डोळ्यातून पाणी वगैरे येऊ शकतं, कारण की खूप जास्त पॉवरफुल आहे. त्यामुळं याला डोळ्याच्या आजूबाजूला अजिबात लावायचं नाहीये. व्यवस्थित लावून मसाज एक मिनिटाचा किंवा दोन मिनिटाचा द्या आणि त्यानंतर झोपून सोडा, दुसऱ्या दिवशी फेस वॉश करा. असं जेव्हा तुम्ही फॉलो कराल पाच दिवस तर अर्ध्याच्या वर तुमचे Pimple जे आहेत ते गायब झालेले दिसणार आहेत. पण लक्षात ठेवायचं, चेहरा धुतल्यानंतरच हे लावायचं आहे, चेहरा धुण्याच्या अगोदर अजिबात लावायचं नाहीये, नाहीतर मग तुम्हाला रिझल्ट जो आहे तो मिळणार नाही. तर अशा पद्धतीनं हे जर पाच दिवस तुम्ही वापरला तर तुमचे Pimple जे आहेत ते गायब होणारे आहेत, एवढं नक्की. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. माझ्या चेहऱ्यावरती तर तीन ते चार pimples आलेले आहेत, म्हणून मी हे वापरणार आहे पाच दिवस. पाच दिवसामध्ये हे Pimple जे आहे ते पूर्णपणे गायब होणारे आहेत आणि छोटे छोटे जे डाग दिसत आहेत ते सुद्धा गायब होणारे आहेत. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. बघा अशा प्रकारचे जे व्हिडिओ आहेत ते आपल्या चॅनलवरती येत असतात, म्हणजे की स्किन केअर संदर्भात आणि हेअर केअर संदर्भात. तुम्हाला या दोन्ही संदर्भात ज्या पण समस्या आहेत त्या माझ्यापर्यंत तुम्ही पोहोचवू शकता कमेंटद्वारे.
आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक तर करायचंच आहे, शिवाय तुम्हाला काहीच कमेंट करायचं नसेल तर एक हार्ट तरी माझ्यासाठी नक्की पाठवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.